नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत करत आहे, डी एस के स्वागत करत आहे. तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, समझे क्या दोस्तों? जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, जल्दी जल्दी लाइक भी करो. और क्या बोलूँ मैं, तो आगे के विषय में आज मैं बोलना चाहूँगा कि आज कुछ मेरे फेवरेट की डिश बनने वाली है, तो मैं वही आपको दिखाऊंगा. बहुत दिनों के बाद में मुझे मिल रहा है सरप्राइज. सरप्राईज मिला मुझे, पण लई दिवसानंतर सरप्राईज भेटलं मला.
उठ म्हणलं होतं तुला मी
म्हणजे माझ्या भाषेमध्ये येतो म्हणल्यावर मग भरपूर दिवसानंतर मला भेटते सरप्राईज. आणि इकडे मागं बघू शकता तुम्ही, टी व्ही चालू आहे आपली, आहे का? टी व्ही चालू आहे, टी व्ही चालू आहे आपली आणि पप्पा टी व्ही बघतात आणि मी आता व्हिडिओ शूट करतो. तुम्ही म्हणता पप्पाला आवाज कसा येत असेल, तर तुम्हाला माहिती आहे आपले हजार के बाजार वाले हेडफोन, <laughs> तो उससे ही सुन रहे. ते मी डिस्क्रिप्शनमध्ये टॅग करतो तुम्हाला. अं, थांबा, तिकडे ते डिस्कनेक्ट झालं का? तर मी ते तुम्हाला प्रोडक्ट लिंक टॅग करतो, तर ते तुम्ही घेऊ शकता फ्लिपकार्टवरतून. अं, मी पण फ्लिपकार्टवरूनच मागवलेत. तर मी इकडे तुम्हाला प्रोडक्ट लिंक टॅग करतो, ते कुठून हेडफोन घेतलेत मी. खूप छान असे आहेत आणि टी व्हीला कंपले कम्पॅटेबिलिटी वगैरे टी व्हीमध्ये कनेक्ट होतात. बघू शकता तुम्ही इकडे रामायण, हा रामायण चालू आहे, रामायण चालू आहे आणि ते हेडफोन लावून बघतात. तर आणि आवाज पण एकदम क्लास आहे, भारी आवाज आहे. हेडफोन मी स्वतः वापरतोय, कमीत कमी तीन ते चार महिने झाले. हेडफोनची क्वालिटी भारी आहे. मी तुम्हाला फ्लिपकार्टचं इथं टॅग करतो, तुम्ही तिकडे जाऊन चेकआउट करू शकता. भारी आहेत. मी ऑफरमध्ये, म्हणजे ऑफर चालू होती त्या टायमिंगला मी हजार रुपये घेतले होते. आता मे बी असं काहीतरी हजार बाराशे रुपये प्राईस असेल त्याची. आणि शिवानीची साडी कुठून घेतली, काय घेतली, ती पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच. आता तिला ती माग आहे, आपण तिकडे जाऊ आणि मग तुम्हाला भेटतो. ओके मित्रांनो, मम्मी ब्लर झाली आता, आता आलेली आहे मम्मी.
थांब जरा, मला बघू दे जमते का कसं. मी मला नाही समजत, एक तर कधी केलं नाही. उत्तप्पा व्हायच्या मागे ते सगळं.
उत्तप्पा.
हम्म.
मित्रांनो हे बघा, भरपूर दिवसानंतर मम्मीने माझा फेवरेट असा डोसा बनवलेला आहे आणि घरी बनवला. मी रव्याचे डोसे एकदम परफेक्ट करतो. ह्या संडेला मी तुम्हाला रव्याच्या डोस्याची रेसिपी दाखवल, तर तुम्हाला आवडेल का, किंवा तुमच्या पद्धतीची एखादी गोष्ट सांगा व्हेज बरं का, मग मी ती ट्राय करेल.
मिरची ते काढू का?
इकडे शिवानी आहे.
नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार सगळ्यांना शिवानीकडून.
हां,
तर भरपूर जणांनी प्रश्न विचारले की ती साडी कुठून घेतली तू?
ती मम्मीने आणलेली साडी, मम्मीने घेतलेली.
हां, काय झालं, तब्येत बरोबर नाही का? हां, बरं वाटत नाही का?
हम्म. हां.
काय झालं, डोकं दुखतंय? हां, जमतंय का? नाही जमत.
बघते ना बाबा, दम ना जराशी. तो काय तो चाललंय.
मित्रांनो मम्मीला जमत नाही आहे. मम्मीला डोसा भरपूर दिवसानंतर करते, त्यामुळे तिला जमत नाही मला असं वाटतंय. जमलं तर पाहिजे यार मम्मी.
हा, भरपूर जणांनी कमेंट
गोष्ट मला नाही जमणार, असं कधी होणार जमले ते. बघा हे बघा,
ते मम्मी ती साडी <laughs> बाप मम्मी ती साडी कुठून घेतली तुम्ही?
दुकानातून आणली, कुठून घेतली म्हणजे
भरपूर जणांनी टाकलं. मी तिथं प्रोडक्ट लिंक टॅग करतोय, त्या प्रोडक्ट लिंक टॅग करतोय मित्रांनो, तिथून साडी आम्ही मी तुम्हाला पर्पल कलरच्या भरपूर साऱ्या टॅग करतोय.
कोणा कोणाला
फ्लिपकार्टवरचं आहे ते, तर फ्लिपकार्टमधून तुम्ही एकदा चेकआउट करू शकता, चेकआउट करू शकता, तुम्हाला तिकडे बघायला भेटेल.
फ्लिपकार्टवर ती साडी नाही आहे, तिची पर्पल साडी आहे,
कोणती आहे ना, आहे आहे सेम साडी आहे ना तशी आहे.
हाय.
किंमत जास्त असेल त्याची.
सातशे का आठशे रुपयाची साडी काय.
आम्ही आणली की तिला फक्त साडेतीनशे रुपयाला,
हां
फक्त साडेतीनशे रुपयाला.
<laughs> किती रुपये सांगितली तो?
सातशे.
केवढ्याला?
मी सातशे सांग.
ती म्हणली सातशेला आहे.
नाही मग ती सातशेची दुसरी साडी आहे ना, सातशेची आहे ना मग एक साडी, ती स्किन कलरची साडी सातशे रुपयाची, सहाशे का सातशेची अशीच काहीतरी आहे, माझ्या काय लक्षात नाही राहत.
हां हां
मी असते कामामध्ये, मी काही रिकामी नाही असं मला तरी वाटतं.
मम्मीने बघा आज बनवलं माझ्यासाठी, मम्मीने एवढा भारी पदार्थ बनलेला आहे.
हो
आणि तुला आवडत नाही डोसा?
आवडतो.
हा कसं काय?
आवडतो ना.
घे ताट चल.
उत्तप्पा आवडतो तुला? हा उत्तप्पा आवडतो?
हे आता आम्ही गोबीची भाजी टाकून उत्तप्पा करणार आहे चांगला कोबीची भाजी.
हा काय टाकून?
हे लय मोठे झाले ना, हे याच्यात टाकायचं आता.
मित्रांनो हे गोबीचा काहीतरी कार्यक्रम झालेला आहे. हे बघा <laughs> वेगळंच काहीतरी दिसतंय तुम्हाला, काय दिसतंय मला सांगा कमेंटमध्ये.
मी असं करणार आहे आता याला.
आणि आणि मम्मी आता उत्तप्पा टाक बनवायच्या चक्करमध्ये त्याचा बाप मम्मीलाही बेकार लागेल ते.
नाही लागत बेकार, लय भारी लागत.
कशाचा बी शोध नको लावू,
काय भाजी काय फेकून द्यायची का मग ती?
कशाची बी शोध नको लावू. हे बघा मित्रांनो, बाप
तुमच्या घरात बी असं काही टाकावं.
<laughs> हे टाकावापासून टिकाव गोष्ट चालली, फक्त माणसाला काही झालं नाही पाहिजे. <laughs> नवीनच गोष्ट. हे बाकीच्या भाज्या बिज्या टाकतात ना तिथं, च्या याच्या म्हणजे ते कोणता डोसा, म्हैसूर डोस्यामध्ये ना वरती बीट बीट त्याच्या भाज्या टाकतात, भारीच भाज्या भाज्या टाकतात.
हो चला गरम गरम खाय
मग भाज्या बिज्या टाकतात, पण याच्यात काही नाही. हे बघा इकडे पण पांढरं पांढरं पीठ आहे, भरपूर सारं आहे आता आमच्याकडे. आम्ही इडल्या नाही करायच्या मम्मी, सकाळी करायच्या इडल्या.
सकाळी
तुला आवडती की इडली?
आवडते.
हम्म आवडती?
हम्म.
का खायची मग?
उद्या खाणार ना.
आपण फिरायला जाणार, तुला माहिती आहे का कुठं जाणार आहे?
पुढं.
तूच गेस कर. मम्मी आम्ही फिरायला चाललो.
जावा कोणाला कुठं काही
कुठं चाललो असं बरं आम्ही?
कुठं बी जावा.
हम्म?
शिवानी पप्पांनी.
सांग ना कुठं चाललं असून. हे बघा मित्रांनो, हे असं काहीतरी डोसा झालेला आहे. तुम्हाला दिसतंय का? माझ्या कॅमेराचा काय प्रॉब्लेम होतो काय माहिती, ब्लरच करते सारखं सारखं. हे बघा मम्मी, मला फक्त प्लेन दे का. मी मी तुला माहिती आहे का, मी याच्यापेक्षाही भारी खाऊन दाखव शिवानी एक घासाचा.
हम्म. पप्पाला दे.
ठीक आहे.
हातूरणात नको नेऊन देऊ शिवानी.
अरे
अरे गाणं चालू आहे आपलं, का बोलतात आम्ही पिक्चर पाहतो नाही.
त्यांना बिलकुल बी ऐकायला येत नाही मित्रांनो. ते हेडफोन असे येत नाही, एवढं भयानक हेडफोन आहे. त्या हेडफोनमध्ये आजूबाजूचा आवाज काहीच येत नाही.
हो,
भयानक हेडफोन आहेत. आता मी काय करतो, तुम्हाला थोड्या वेळात भेटतो, म्हणजे अजून काही अपडेट असेल तुम्हाला दिसेल, आहे का नाही.
इकडे या इकडं.
मम्मी आता ओच करायला लागली. यावेळी मला शिवानीची आवाज येते ओ ओ करून, आता ती पप्पाला आवाज देते मम्मी. हे बघा इकडे बसलेली मम्मी. हे बघा मित्रांनो, किती पातळ डोसा आहे. हे बघा किती पातळ आहे बघा, एकदम मायनस फ्रेमवाला डोसा आहे. आणि हा तुमच्या डी डी एस केने बनवला आहे. आता अजून बनवतो. तुम्ही म्हणसाल आता इथं मम्मी होती, मम्मी कसं काय चेंज झाली. तर मला लागते तर पातळ पातळ डोसे, एकदम पातळ. आता पातळ म्हणजे बघा एकदम पातळ असा असतो आपला. हे बघा एकदम पातळ पातळ टाईपमध्ये डोसे लागते आपल्याला. पूर्ण तवा फिरतो माझ्या हातावर. आणि मस्तपैकी त्याला वरून आता तेल टाकायचं आपलं. तुम्ही कांद्या विण्याने तेल लावत असाल, आमच्याकडे कांद्या विण्याने लावतात असं टाकतात. कमीत कमी हा डोसा खाल्ल्यानंतर तुमच्या बॉडीमध्ये एवढं फॅट होईल, तुम्ही एकदम पॉवरफुल होता. तू कडक कडक खात. मित्रांनो तुम्हाला सांगतो, त्या डोसे ना ती जाड जाड बनवत होती म्हणून मी इथं आलो. आणि तिने काय केलं, आता माझ्या डोसे घेणं चालू केले. मला सगळं येतं. आता विचार करा तुम्ही मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी. आता नवरा बायकोला बनवून देतो जेवण, तरी बी तिला खायचं जीवावर येतं. ती डोसा खाणं, शिवानी डोसा खात नाही.
खाल्लं मी.
कवा खाल्ला?
खाल्लं, एक खाल्लं.
क- कवा खाल्ला?
आत्ता खाल्लं.
तुम्ही तिला कमेंटमध्ये जरासं समजून सांगा मित्रांनो की बाबा जेवण न जेवण केल्याने काय होतं काय नाही होत. दुखणं पडसं तर वेगळी गोष्ट राहिली, पण न जेवल्याने किती तब्येतीचा प्रॉब्लेम होतो. तब्येतीला तर जपावं लागतं आपल्या स्वतःच्या. ते अर्धी फ्रीज घेऊ नको, मला घे इकडं, असं कर कॅमेरा. तर तुम्ही सांगा तिला कमेंटमध्ये समजून सांगा की न खाल्ल्याने काय प्रॉब्लेम होतो काय नाही होत. कारण <coughs> विचार करा, एवढा चांगला नवरा कुठं भेटेल तिला, एवढा स्वयंपाकी बिपाकी. मग धर खाय.
मला नको ना.
हा
नको मला.
काहून नको आहे का तुला? नको का ते सांग मला, रिझन सांग चल.
हम्म,
हम्म?
रिझन सांग ना तू. हे घेऊ का चमचा? हम्म?
पोटात दुखतं आहे.
मग पोटातलं खायचा काय संबंध? पोट म्हणतास ना जेवण कर जेवण कर शिवानी जेवण कर.
बस जास्त नको घेऊ आता, कोणाला खायचं नाही.
नाही,
तू किती खाणार आहे?
बरं झालं मग.
मी नाही खाणार आज.
हम्म?
मी नाही खाणार.
हम्म?
गॅस कमी कर ना.
हम्म. मित्रांनो, मी डोशाची भविष्यामध्ये मी डोशाची गाडी बिडी बी टाकू शकतो माहिती आहे?
बिना तेलाचं बनव ना.
बिना तेलाचं जळून जातो रे.
नाही जळत.
मित्रांनो, तुम्ही तिला समजून सांगा, कमेंटमध्ये भरपूर सारे कमेंट येऊ द्या.
त्याच्यात मीठ नाही दीपक, मीठ टाकावं लागेल.
हा टाकतो, मीठ टाकतो, सगळं टाकतो मी. तिकडे मम्मीकडे कॅमेरा करत असतो. मम्मी बोल जरासं कॅमेरामध्ये. मला सांगा, एवढं चांगलं कोण जेवण बनवून देईन का नवरा? तुम्ही तिला विचारा, तुम्ही कमेंटमध्ये टाका, तिला समजवा एकदा.
खाती का कसं?
कारण कसं आहे, मा- कालचे भांडणं आम्ही मिटले होते सकाळी, पण आता कसं आहे, परत भांडणं करायची वेळ आली. परत म्हणता तुम्ही डीएसके भांडणं करा भांडण म्हणून. तुम्ही बोला, तुमच्या वहिनीला समजून सांगा.
खाती का कशी?
मी मला नाही भूक हो, मी खाल्लंय मगाशी खाल्लाय मी डोसा.
काय खाल्लं? हम्म?
डोसा खाल्लाय,
एक डोस्याने कोणाचं पोट भरत नसतं.
कोणी घरा
समोसा खाल्लाय पहिलं आता.
हिला बाहेर खाऊच नको घालत जाऊ समोसे कचोरी, त्याच्यामुळे डोसा खाऊ वाटा नाही हिला.
हम्म.
हे बघा,
अरे यार दीपक, बिना तेलाचा चांगला बनतो, तू नुसतं तेल थापडू नको त्याला.
तेल कुठे गेलं?
मग
तेल आहे कुठं?
हा तसंच पांढरं पांढरं पाहिजे.
हे बघ. हे बघा, आता पूर्ण कोरडा आहे तवा. आता तुम्हाला बिना तेलाचा डोसा दाखवतो.
कसं टाकायचं माहिती का? चमच्याने टाकतो. हा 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 बिना तसंच चमच्याने टाक.
आता बिना तेलाचा डोसा दाखवतो तुम्हाला, थांबा.
हा त्याला पांगव तसं. हा हा बस बस, आता नको पांगू.
तुला काय वाटलं मला बिल डी मला जमत नाही बिना तेलाचा? मित्रांनो, मी तुम्हाला फक्त स- रविवारी गोष्ट म्हणजे रविवारच्या दिवशी तुम्हाला मी प्रॉमिस केलं त्या गोष्टीला की बिना तेला म्हणजे तुम्हाला डोसे मी रेसिपी दाखवन.
हम्म, तस
पण आ- आज सहज माझ्या मनी ना ध्यानी मला दिसली भरपूर दिवसानंतर गोष्ट, आणि मीच स्वतः भरपूर दिवसानंतर खातोय. मला सरप्राईज भेटलं या गोष्टीचं, आणि मला या गोष्टी लय आवडतात.
ते सकाळी करायचं होतं, तू कधी बी प्लॅन बदली तो.
डोसा मला डोसा इडली भरपूर आवडतात.
हे आता हे पहा, इतकं इतकं पीठ जे भिजू घातलं ना, हे उद्या सकाळची तयारी आहे. पण ह्याचं मधीच काय झालं माहिती का, याला काय वाटतं माहिती का, लगेच दिसलं पीठ की कंट्रोल होत नाही, लगेच मी डोसा करतो मम्मी. म्हणजे आता काही विषय बी नव्हता बरं का डोसा करायचा आहे बाई, एवढं पीठ भिजू घातले, हे उद्या सकाळी याची इडली बनवायची होती. इडली तयार करायची सोडून यांनी लगेच डोसे चालू केले. आणि ते बी गरम गरम बायकोला खाऊ घालतोय, पण खात नाही बायको, काय करणार. त्याची बायको बघा अशी निवत दाखवती.
खा शिवानी.
नको.
चाललंय हे असं बघा, हे बघा तुमचं.
मिलते हैं आपको थोड़ी देर में, तब तक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. सब्सक्राइब करना मत भूलिए और फिर बेल आइकॉन इधर किधर तो है, उसको दबाइए.
हा,
आणि मी तुम्हाला भरपूर प्रोडक्ट वगैरे टॅग करतोय, ते टॅग बघत जा, एकदा चेक करा. त्याच्यात मी तुम्हाला शिवानीची जी साडी जी आहे, पर्पल जी साडी आहे त्या टाईपची साडी मी पर्पल ऑनलाईन मी तिथं तुम्हाला टॅग करतोय, ती पण तुम्ही चेक करा.
आणि अन्न टाकून द्यायचं नसतं माहिती का. आता इथं कुठं साडी आली?
आणि बाकीच्या गोष्टी जे हेडफोन वगैरे ते पण टॅग करतोय. भरपूर साऱ्या नवीन नवीन गोष्टी टॅग करणार आहे, ते चेक करी जावा, बघत जावा. आणि मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन नवीन घेत घेऊन येत राहीन. भेटतो तुम्हाला. हे सगळं आवरलं की मग भेटतो, कारण आता मी तिला डोसा खाऊ घालणार आहे. ते घातल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. चालेल.
तुम्हाला मी नाही आवडलं.
कसं आले तू आता? कसं आले तू?
भांडं धरायला लागेल तुला.
हल्लं हे बघा. झालं मी. धरा.
ते खाऊन घे तेवढं.
खाते ना, ह्यात टाकू का?
हा,
<clears throat>
मी नाही उठली उचललं.
नेक्स्ट टाइम बोलायचं नाही, खाऊन घ्यायचं बिंदास. खा. अन्नाचा कधी तो हे नाही करायचा.
त्यांचं तेच
आपल्या नशिबात हे आसन उद्या आसन, आज उद्या आसन
किती सांगितलं.
हे असे. अरे आपल्या नशिबात हे आसन उद्या याची गॅरंटी नसते, त्यामुळे खाऊन घ्यायचं. हा
खाऊ वाटत नव्हतं म्हणून नाही खाल्लं.
खाऊ नाही वाटायला काय झालं तुला?
आणि पोटात दुखत आहे थोडं.
मित्रांनो, दुखण्याचं काहीच नसतंय. तिला कसं आहे, घरून फोन आला का ती रिकामा ताण घेते कशाचं.
नाही हो.
मला चांगलं माहिती. गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार आणि गुड मॉर्निंग संकटच. आणि आज हे भरपूर दिवसानंतर मी माझं फेवरेट शर्ट घातलेलं आहे. ते धुणून काढलं, ते बी शिवानी लपून ठेवलं होतं, पण मी धुणून काढलं आणि घातलेलं आहे. आणि तिला असं आवडत नाही. आणि तुम्हाला सांगतो, मी इकडे एक स्क्रॅच मारली पॅन्टला स्वतःच. हे हे बघा, <laughs> स्क्रॅच मारली का, कारण मला स्क्रॅच बीचच्या पॅन्टी थोड्याफार आवडतात आणि घरी स्क्रॅच केलेले पॅन्टी मला जास्त आव- भ- भारी वाटतात का ती ती गोष्ट सांगतो. आणि आता तुम्ही काल रात्रीचा व्हिडिओ तर बघितलाच आहे. आणि मस्तपैकी आता हे बघा, चिचिकार झालेलो आहे मी. कसा दिसतो मला कमेंटमध्ये सांगा. थोडे थोडे केस वाढलेत, येते येते आहे का नाही. चला आता मी तुम्हाला दाखवतो आता काय प्रोग्राम चालू आहे आमचा पुढं. तुम्हाला तर माहीतच असेल, कारण ज्यांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे त्यांना माहीत असणार आहे की काय प्रोग्राम चालू होता काय नाही तर.
शिवानी घे प्लेटमध्ये.
आणि थोडं पोट बाहेर आले, त्यासाठी रनिंग विनिंग चालू करायचा विचार आहे.
याला ऐकू येत नाही का हे?
तर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. आणि चला हे बघा, इकडे शिवानी बसलेली आहे. <laughs> या असं करते ना शिवानी, म्हणून तुला कमेंट येते माहिती का?
काय मी काय पागलपणा केला? मला रानात गेले आवडतो, रानात गेले खुशी होती.
मग
काय पागलपणा?
<laughs> मग
मी काय दगड मारले कोणाला?
बस.
मित्रांनो, सकाळ सकाळी एक कमेंट आली होती त्या ताईची की डी एस के तू कसं काय सांभाळतो हिला. पण ही कसं आहे मित्र, तुम्हाला सांगू, ती अजून जास्त चिडती माहिती का अशी असं म्हणल्यानंतर.
चिडली जाम.
मला घेऊच नका, मी पागल आहे.
मग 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 मम्मी याचं काय म्हणणं आहे तो?
मला व्हिडिओ मध्येच घेऊ नका तुम्ही.
जाऊ दे, हे आपलं नाश्ता कर. हे बघा, आता आम्ही सकाळ सकाळी नाश्त्याला केली इडली
दे नाही इकडं.
हम्म.
आणि किती भारी इडली झाली बघा, खाऊन पहा.
हे बघा, तू तिला असं असं कोण करायला लागली बरं ती व्हिडिओ मध्ये?
जाऊ दे.
परत म्हणजे नाव ठेवते, खात नाही.
तिला
रात्री तू तू गलती करती, परत म्हणते का शिवानी असं करत नाही तसं करत नाही. हा
मला घेऊ नका व्हिडिओ मध्ये, मी पागल आहे. उगाच कशाला
शिवानी एक कमेंट मारली तर काय होतं जा.
मग आता तुला काय वाटतं शिवानी, आता मी इथं व्हिडिओ शूट करतोय, तू असं करशील तर तुला अजून नाव ठेवते माहिती का?
ठेवू द्या.
मग अजून नाव ठेवते, असं नाही केलं पाहिजे. मग ते बरोबर ते बरोबर म्हणजे डी एस के तू कसा सांग.
बरं जाऊ दे, खा जा.
मी पप्पाला आणि मम्मीला सांग.
हम्म.
मस्त झाली.
मग मी ते कम कमेंटमुळे ते सकाळ सकाळ मूड खराब झाला. ती म्हणते मला असं कोण बोलते सगळेजण.
बोलते का होतं?
मग
तू तसं वागू नको ना, चांगलं वाग.
मग
मग मम्मी, मी काय कोणाला दगड आणले का बरं? मला आवडतं रानात.
दगड हाणले नाही, ते म्हणते तू लहान लेकराप्रमाणे काऊन करते असं काऊन करते.
लहान लेकराप्रमाणे काय?
पण त्याचा विषय कसा असतो, त्यांना माहीत नाहीये व्हिडिओ शूट मी करतोय, माझ्यासमोर आहे तू, त्याच्यामुळे तू तशी म्हणजे आता तू आता नवऱ्यासमोर लाडाकोडीने बोलणार नाही तर कोणासमोर जाऊन बोलणार आहे?
मी मी पप्पा मला रानात गेले आवडतं माहिती का?
हा ठीक आहे.
मग जाऊ आपण रानात.
वावर नाही ना आपल्याला.
नो इडली काढणं चालू आहे आणि इकडे बघा शिवानी आता
नमस्कार सगळ्यांना.
आता जरशी एकदम व्यवस्थित आली ती.
हा
कारण काय झालं मम्मी?
काय झालं तर तिला कोणतरी लहान लेकरासारखं वागते असं म्हणले, काय होतंय? सगळ्यापेक्षा लहानच आहे मग तो.
हा सांग, बोल आता, चल.
तसा काही विषय नाही.
सगळ्यात नंबर वन कोण आहे?
हा मग
पप्पा.
हम्म
त्याच्यानंतर दीप, मी,
मम्मी, मग
हम्म
त्याच्यानंतर दीपक.
ते, मग ताई आणि मग मी सगळ्यात लहान.
हा, मग मी कोण आहे? लहानच आहे मग.
येड्यावर नाही करीत. मला काय होतं माहिती का, रानात गेल्यावर सगळं भान हरवतं पहिली गोष्ट. आणि मला रान आवडतं आणि रान म्हणजे सगळ्यात जर रानापेक्षा पण डोंगर डोंगर आवडतो. मग त्या डोंगरावर देवी होती म्हणून मी एवढी खुश झाले, एवढी खुश झाले.
नशिबाने आम्हाला वावर नाहीये, आम्ही जातो दुसऱ्याच्या वावरात बघायला.
हा, आणि मी पहिल्यांदाच म्हणजे पहिल्यांदाच पाहिल्यासारखं ते डोंगरात फिरल्यासारखं पहिल्यांदाच गेली म्हणून मी.
हम्म.
आणि ॲडवण करायचं काही विषय नाही, मी माझ्या फॅमिली समोर ॲडवण करते बरं का, सगळ्यात महत्त्वाचं. दुसऱ्या समोर नाही ॲडवणी करीत आहे मी, कारण
तुम्ही बी आमचीच फॅमिली, तुम्ही बी आमचीच फॅमिली.
पण दुसऱ्या समोर कसं होतं, ते कॅमेरा समोर होतं ना.
असा विषय होतो.
हा तसं. हा पण हे माझं सगळं लाड
तुम्ही तर सगळे
मी ती तू जे काही करते तू फॅमिली समोरच आहे ना सगळं.
म्हणजे हा कसं आहे माहिती का, माझ्या मम्मी पप्पांनी जसं माझं लहानपण जगवलंय, म्हणजे मा माझं लहानपण केलंय, तसंच माझं लहानपण अं, पप्पानी, मम्मीनी, त्यांनी, ताईनी, त्यांना पण काहीच वाटत नाही.
हम्म.
त्या पण माझी चेष्टा करतात, तर त्यांना त्या पण वहिनी वहिनी करतात, त्या पण काही म्हणजे कसं त्यांना वाटेल तसं बोलतात, ते काहीच विषय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा म्हणजे
ती काही नाही बोलत वाटन तसं.
हम्म.
तेच तेच असं चेष्टा करतात ते,
हम्म.
हा, ती बोलत चिडन तिकडे म्हणून मी काय बोलते तो.
असं म्हणते ना मी. <laughs> नाही नाही तसा विषय नाही, म्हणजे चेष्टा हो, चेष्टा चालू आपलं.
हा,
आणि विशेष म्हणजे माझं लहानपण जाग आहे अजून, जागा म्हणण्यापेक्षा जिवंत आहे.
माझा नवरा माझ्यापेक्षा जास्त लहान आहे म्हणून.
<laughs> मा आणि तुम्हाला माहिती आहे का, अं, आमच्या फॅमिलीत आहे का कधीच म्हणजे असं किरकिर नाही होत, बनबन नाही होत. कायम हसी मजाक चालूच असतो, कुठं बाहेर जाणं इकडं. आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्ही दोघं कुठंच जात नाही, आम्ही दोघं सोबत म्हणजे आम्ही दोघं नाही जात कुठंच, आमची ऑल फॅमिली सगळी, आम्हाला कुठं जरी जायचं असलं ना आम्ही सगळे चौघं पण सोबत असतो.
होती थोडीफार चिडचिड, मग ते होत.
आणि मला कधी कधी होतं तसं डोंगर पाहिलं ना असं एकदम खुशी होती, माझी खुशी कुठं ठेवून कुठं नाही होती. आणि सगळे तर तसं मला लाड पुरवतात, हट्ट पुरवतात, मला जे पाहिजे ते भेटतं. आणि मग मला असं म्हणजे मला नाही वाटत, पण माझी खुशी समोर मला काहीच दिसत नाही, लहानपण दिसत नाही, मोठेपण दिसत नाही, सगळ्यात महत्वाचं. म्हणून मी अडवणी करते, असा विषय, बाकी काही विषय नाही.
<laughs> हा
बरोबर बोललो.
या म्हणा इडली खायला.
या इडली खायला. आता माझा लय राग आला होता, पण माझा राग शांत झालाय, काहीच विषय नाही माहिती का. एवढंच बोलायचं, आता काही नाही बोलायचं.
हे बघा.
चिडायचं नसतं कधी, खायचं. खा चटणी घे, खा तू अजून.
चटणी चटणी किती भारी आहे. मस्त झाली एकदम, मस्त बनली.
हम्म.
तर तर आता मित्रांनो तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे असं मला वाटतंय. आणि तिचं काय माहिती आहे का, ती फॅमिली समोर थोडंफार येड्यावानी कर म्हणजे अं, मी पण करतो. सगळ्याच्या अंगामध्ये एक लहान लेकरू असावं मला असं वाटतं.
खात नाही एवढी इडली.
त्यांना नाही आवडत. तवा ठेव ना ते
दोन मिनिटात मित्रांनो आलो, कारण मला उलटी आल्यासारखं होतंय.
नाही नाही.